बाहेरून कुरकुरीत आतून मऊसूद कापसासारखे असे छान उडदाच्या डाळीचे मेदूवडे व दोन प्रकारच्या वेगवेगळ्या अशा चटण्या मी आज तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. चटणी चांगली असली की आपल्याला इडली डोसा वडा आवडतच बरं का. आणि खास एक तुमच्यासाठी एक ट्रिक सुद्धा सांगितलेली आहे जेणेकरून आपण वडे आरामात तेलात सोडू शकतो. तर चला मग बनवूया. इथे मी दोन वाट्या उडदाची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला किती बनवायचं ते घेऊ शकता. तर दोन चमचे इथे हरभऱ्याची डाळ, हरभऱ्याची डाळ घातल्याने काय होतं म्हणजे वडे मऊसूत होतात. आणि दोन चमचे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ घातल्याने आपले वडे कुरकुरीत होतात. तर स्वच्छ पाण्याने दोन वेळेस धुवून घेतलेला आहे आणि मी हे भिजवण्यासाठी ठेवते. सकाळी मी रात्रभर भिजवलेलं होतं. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चार पाच तास सुद्धा भिजवू शकता. तर आपली डाळ चांगली भिजलेली आहे. आता ह्याला मिक्सरमधून काढून घेऊ. आता पाणी पूर्ण नितळून आपल्याला चमच्यामध्ये पाणी न ठेवता थोडी थोडी डाळ घ्यायची, जास्त डाळ नाही. आणि इथं बर्फ ठेवलेलं होतं मी जमा करून फ्रीजमध्ये, तर बर्फाचे हे खडे घालून आपण डाळ पाणी न घालता हे चांगले असं बारीक थोडं थोडं थांबून आपल्याला चांगलं असं फ्लफी एकदम मऊसूत पीठ होईपर्यंत त्याच्यामध्ये डाळ तांदूळ न राहता असं आपल्याला हे सगळं वाटण बनवून घ्यायचं. आता मी थोडं थोडं करून सगळं वाटण बनवून घेतलेलं आहे, पाणी न घालता फक्त बर्फाच्या खड्याने. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आपली डाळ म्हणजे पीठ आपलं बनलेलं आहे. आता एकच डायरेक्शन मध्ये आपल्याला चांगलं ह्याला फेटून घ्यायचं थोड्या वेळाकरता. आणि आता आपण हे झाकून ठेवूया थोडं. आपण अगोदर चटणी बनवूया. चटणी बनवण्यासाठी मी शेंगदाणे घेत आहे. तर कढईमध्ये अर्धा चमचा तेल घेतलेलं आहे. दीड वाटी शेंगदाणे घालणार आहे मी, कारण इथे मी ह्या शेंगदाण्यापासून दोन चटण्या बनवत आहे. तुम्ही जर एक बनवत असाल तर थोडे शेंगदाणे तुम्ही घेऊ शकता, अर्धी वाटी तसं. तर शेंगदाणे भाजल्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे मी काढून घेत आहे आणि बाकीचे शेंगदाणे ठेवले. एक चमचा उडदाची डाळ, पाव चमचा जिरे आणि चार पाच हिरव्या मिरच्या तोडून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर कढीपत्ता आणि थोडंसं आलं. त्यामध्ये गॅस बंद केलेला आहे. आता मिक्स करून घ्यायचा आहे आणि मिक्सरमधून आता आपण हे काढून घेऊ. थोडीशी कोथिंबीर घालून आपण मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. असं जर घट तुम्ही बनवून ठेवलं तर फ्रीजमध्ये ठेवू शकता स्टोअर करून, आणि पाणी आणि मीठ घालून तुम्ही जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही बनवू शकता. आपली चटणी रेडी आहे. तडका बनवूयात. अर्धा चमचा तेल, मोहरी, जिरे आणि सुक्या लाल मिरच्या आणि कढीपत्ता, थोडंसं हिंग घालून आपण चटणीमध्ये तडका लावूयात. आपली एक चटणी रेडी आहे. दुसरी चटणी बनवण्यासाठी पाच ते सहा लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि शेंगदाणे आपले ऑलरेडी होते काढलेले अर्धी वाटी, तर शेंगदाणे लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धी वाटी फुटाणे घेतलेले आहेत मी, आणि आलं आणि लसूण घेतलं, पाव चमचा जिरे आणि थोडीशी चिंच घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालून आपण पाणी घालून ही चटणी बनवून तयार करून घेऊया. छान अशी आपली ही सुद्धा चटणी खूप टेस्टी लागते, नक्की करून बघा. तर जसं आपण अगोदर तडका घातला होता तसाच तडका ह्या चटणीमध्ये सुद्धा घातलेला आहे. तर आपले दोन्ही चटण्या एकदम रेडी आहेत. तर हे दोन्ही चटण्या इडली, वडा, डोसा कशासोबतही खाऊ शकता. तर चला मग वडे बनवण्यासाठी तयारी करूया. एक वाटी घेतलेली आहे, छोटीशी अशी रुमाल घेतलेली आहे, कोई कोणतं एक कापड असलं तरी सुद्धा चालतंय. आता पूर्ण खालच्या साईडला असं मी वाटीला असं कव्हर करून घेतलेलं आहे रुमाल आणि एक रबर बँड घातलेला आहे. म्हणजे जितकं गच्च होईल तितकं आपल्याला घालायचं आहे. आणि आपण आता वडे बनवायचे. वडे बनवण्यासाठी मी प्लेन वडे ठेवलेले नाही, तुम्ही हवं असेल तर प्लेन सुद्धा ठेवू शकता. आलं बारीक चिरलेल्या मिरच्या, जिरा आणि मीठ घातलेलं आहे. तुम्ही पाहिजे असेल तर तुम्ही प्लेन सुद्धा ठेवू शकता. आणि अर्धी वाटी कांदा घातलेला आहे. ह्याच्याने खूप छान होतात, दाताखाली कांदा, आलं, मिरच्या येतात आणि जिरे, खूप छान टेस्ट येते, नक्की करून बघा. तर आपण वडे बनवण्याची तयारी करूया. थोडंसं पाणी घेतलेलं आहे, जे वाटी तयार करून घेतलेलं आहे त्याला आपण पाणी लावायचं आहे, चांगलं पाणी लावून घ्यायचं वाटीला. आणि आपल्याला जितकं पाहिजे, म्हणजे मला छोटे छोटे वडे आवडतात म्हणून मी छोटे बनवते, तुम्हाला कोणत्या आकाराचे हे आपण हाताने सुद्धा सोडू शकतो. तुम्हाला मी समोर दाखवते. असं वड्याचा शेप द्यायचं आणि तेल गरम करून ठेवलेलं आहे मी साईडला. तर हे आपल्याला हलक्या हाताने असं तेलामध्ये सोडून द्यायचं. जास्त काहीच नाही, खूप छान लवकर लवकर बनून तयार होतात. फक्त आपल्याला वाटीला प्रत्येक वेळेस पाणी लावायचं, जसं आपण हाताला पाणी लावतो तसं. तुम्ही बघू शकता वडे किती मस्त बनलेले आहेत. आणि असेच मी पूर्ण वडे सुद्धा रेडी करू आणि थोडेसे वडे हाताने बनवून घेते. असं हाता आपल्याला हाताला पाणी लावून घ्यायचं आहे, थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि आपल्याला असं अंगठ्याच्या सहाय्याने वड्याचा आकार द्यायचा आहे. त्याच्यामध्ये सेम वडे बनतात, फक्त आपल्या बोटाचे ठसे उमटतात, बाकी काही नाही. सगळे वडे मी अशाच प्रकारे दोन्ही प्रकारे बनवलेले आहेत. आपले वडे आणि दोन चटण्या रेडी आहेत. मग चला सर्व करून घेऊया. दोन्ही चटण्या खूप छान लागत आहेत ना, तोंडाला पाणी आले तर नक्की बघा आणि बनवून सांगा मला कमेंटमध्ये की कसे वाटले वडे. तुम्हाला मी दाखवते. खूप क्रिस्पी आणि मधून मऊसूत झालेले आहेत. जे कांदा मिरच्या होते ते सुद्धा छान असं मस्त फ्राय झालेले आहे, त्यामुळे त्याची चव ना खूप भारी आहे. आणि चटण्या सुद्धा काय सांगू, विचारूच नका, इतक्या भारी आहेत. तर मला तर खूप आवडले. तुम्हाला आवडले का? जर व्हिडिओ मधलं काही आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.